अंबड शहरात सराफा दुकानावर दरोडा, बावीस ते पंचवीस लाखाचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास, तीन चोरटे सी सी टी व्ही कैद, व्यापाऱ्यात भीतीचे वातावरण. अंबड शहरातील चक्री चौक परिसरात असलेल्या राघव ज्वेलर्स या सराफा दुकानावर अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना घडली आहे. सदर दुकान विनोद गोविंदराज चित्राल यांचे असून चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकून आत प्रवेश करत मोठ्या प्रमाणावर सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली आहे. ही घटना काल दिनांक बारा जानेवारी ते आज दिनांक तेरा जानेवारी रात्री दोन ते अडीचच्या सुमारास घडली आहे. प्राथमिक अंदाजानुसार चोरट्याने बावीस ते पंचवीस लाख रुपये सोन्याचे सोने चांदीचे दागिने तसेच दहा ते पंधरा हजार रुपयाची रोख रक्कम चोरून नेली आहे. घटनेच्या वेळी दुकानावर नेमलेले सुरक्षा रक्षक सुदाम कानकाटे यांनी चोरट्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली. कानकाटे यांनी आपला दुसरा सहकारी यांना मदतीसाठी फोन लावला, पण त्याच्याकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. घटनेची माहिती मिळताच एकशे बारा क्रमांकावर कॉल करून पोलिसांना माहिती देण्यात आली. तसेच सोनार असोसिएशनचे अध्यक्ष गोपाल उदावंत यांना याबाबत कळवण्यात आले. त्यानंतर दुकान मालक विनोद चित्राल यांनाही घटनेची माहिती देण्यात आली. घटनेनंतर अंबड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून डॉग स्क्वॉड पथक आणि फॉरेन्सिक पथकाने तपास सुरू केला आहे. चोरी करणारे तीन चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे मकर सणाच्या पार्श्वभूमीवर चोरट्यांनी हा डल्ला मारल्याने व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरात चोऱ्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे पोलिसांनी अधिक सतर्क राहावे अशी मागणी व्यापाऱ्याकडून करण्यात येत आहे. दरम्यान चोरट्यांना तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी अशी मागणी व्यापारी संघटनेने केली आहे. शहरात चोरट्यांचा सुळसुळाट वाढत असल्याने पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे.